स्थानिक प्रतिनिधी कोणी येण्यास या ठिकाणी तयार नव्हतं, मात्र आज रमेशरावजी अडसकर साहेब या ठिकाणी आले आहेत. कुठल्या अडचणी ह्या शेतकऱ्यांच्या आणि त्यांनी संबंधित तहसीलदारांना काय सूचना केल्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि शेतकऱ्यांच्या अडचण जाणून घेतल्या, न-, नक्की काय अडचणी आहेत, तहसीलदारांना काय बोलणं झालं आपलं?
आज या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की त्यांना शासनानं जे अनुदान ह्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे ते अनुदान छोट्या छोट्याशा त्रुटीमुळे त्यांना ते अनुदान मिळत नव्हतं. त्याच्यासाठी बरेचसे शेतकरी आम्हाला फोन करायचे. त्याच्यामुळं आजचा हा दिवस ठरवून आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान कशामुळं मिळत नाही याची आम्ही इथं पाहणी केली. पडताळणी केल्यानंतर लक्षात आलं की छोट्या छोट्या गोष्टीमुळं त्यांचं अनुदान मिळत नाही. कुणाचं आडनाव चुकलेलं आहे, कुणाचं दोन ठिकाणी शेती विभागली गेलेली आहे, कुणाची के वाय सी झालेली नाही. त्याच्यामुळं आम्ही तहसीलदार साहेबाला व त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना ते असं लक्षात आणून दिलं की ह्या छोट्याशा गोष्टी ह्या ठिकाणी जर आपण केल्या, आपल्या अधिकाऱ्यांनी जर बसून केल्या, वेळ दिला तर हे अनुदान शेतकऱ्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तसं त्यांनी आम्हाला एक कोळपिंपरी गाव आहे की त्या कोळपिंपरी गावामध्ये जवळजवळ दीडशे लोकांना अनुदान मिळालं नाही, तर हे त्यांनी दोन दिवसामध्ये ते अनुदान देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तालुक्यातील जे काही बाकीचे बी राहिलेले लोक आहेत त्यांना सुद्धा हे अनुदान आम्ही लवकर ह्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
शेतकऱ्यांना पुढे या अडचणी ये-, येऊ नयेत आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी खेटे मारून, अ, या, या ठिकाणी अडचणी येऊ नयेत यासाठी आपण संबंधित अधिकाऱ्यांना काय सांगणार आहात?
नाही, संबंधित अधिकाऱ्याशी आम्ही चर्चा केली की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हे अनुदान आम्हाला दोन ते तीन दिवसात ह्या ठिकाणी मिळालंच पाहिजे म्हणून.
अ, तहसील कार्यालय या ठिकाणी माननीय रमेशराव अडसकर यांनी भेट दिली आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत की जे काही, अ, अनुदानाच्या अडचणी आहेत त्यांनी तात्काळ त्या सोडवाव्यात आणि या ठिकाणी, अ, शेकडो शेतकरी आज, अ, अ, माननीय रमेशराव अडसकर यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. गौरव.